दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदेंची शिवसेना ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा वरचढ ठरली आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या अनेक बालेकिल्ल्यामध्ये शिंदेंची शिवसेनेनं विजय खेचून आणलाय. शिंदेंच्या शिवसेनेपेक्षा ठाकरेंच्या शिवसेनेला जास्त जागा मिळतील हा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोल ठरवला आणि शिवसेना नेमकी कुणाची हे देखील दाखवून दिलं. पाहूयात.
महाराष्ट्राच्या विधानसभेत मविआवर महायुती वरचढ ठरली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात मविआ विजयी होईल या अति आत्मविश्वासाला आता तडा गेलाय. अडीच वर्षांपूर्वी शिवसेना फुटली आणि उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. याची सहानुभूती शिवसेनेला मिळेल असं वाटत होतं, मात्र विधानसभा निवडणुकीत चित्र काही वेगळंच दिसलंय. कारण विधानसभा निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेने ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा दुप्पट जागा मिळवत शिंदेंचीच खरी शिवसेना हे अधोरेखित केलंय.
खरं म्हणजे आजचा हा महाराष्ट्रातला ऐतिहासिक दिवस आहे आणि ऐतिहासिक विजय देखील आहे. आतापर्यंतच्या अनेक वर्षांच्या निवडणुका आपण पाहिल्या, परंतु ही निवडणूक लोकांनी लोकांच्या हातात घेतली अशा प्रकारची निवडणूक होती.
मुंबई, ठाणे, कोकण आणि संभाजीनगर हे ठाकरेंच्या शिवसेनेचे बालेकिल्ले असले तरी शिंदेंच्या शिवसेनेने सुरुंग लावलाय. शिंदेंनी शिवसेना पक्ष चोरला, चिन्ह चोरलं अशी टीका होऊनही मतदारांनी शिंदेंच्याच शिवसेनेवर विश्वास दाखवलाय. शिवसेनेच्या लाडक्या बहीण योजनेला बहिणींनी पाठिंबा दिला.
लोकांनी मतांचा प्रेमाचा वर्षाव महायुतीवर केला, कारण लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, लाडका शेतकरी असेल, एकंदरीत सगळ्याच घटकातल्या लोकांनी यावेळेस महायुतीवर प्रेम दाखवलं आणि त्यामुळे मी सगळ्या मतदारांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना एवढ्या मोठ्या ऐतिहासिक विजयासाठी साष्टांग दंडवत घातला पाहिजे अशा प्रकारचं काम मतदारांनी केलेलं आहे.
विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेने शिंदेंच्या शिवसेनेविरोधात जोरदार मोहीम उघडली होती. बेरोजगारी, उद्योग, विकास या मुद्द्यांवरून महायुतीवर तोफाही टाकल्या होत्या. मात्र सर्वांना पुरून उरत शिंदेंच्याच शिवसेनेचा डाव ठाकरेंच्या शिवसेनेवर आता भारी पडलाय. Bureau report, Jai Maharashtra, Mumbai.